जय शिवराय मित्रांनो. राज्यातील कृषी विभागामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय दिलासादायक अपडेट, एक खुशखबर आहे. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून, कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून राज्यातील कृषी विभागामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना लॅपटॉप देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, कृषी विभागातील कर्मचाऱ्यांना काम करत असताना टॅबलेट द्यावेत, त्याच्या माध्यमातून त्यांना काम करणं सोयीस्कर होईल. वेळ ठिकठिकाणी वेगवेगळी जी काही ऍप्लिकेशन वापरली जातात त्याच्यामध्ये फोटो अपलोड करणं असेल, पिकांचे पंचनामे असतील, पिकांची माहिती असेल किंवा इतर योजनांचा जे काही अनुषंगाने जे रिपोर्ट तयार करणं असेल, या सर्व बाबी सोयीस्कर होतील म्हणून या कृषी कर्मचाऱ्यांना टॅब देण्याचा निर्णय घेण्यात आलेला होता. परंतु कृषी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून, त्यांच्या जे काही संघटना आहेत त्याच्या माध्यमातून या कृषी कर्मचाऱ्यांना लॅपटॉप देण्याची मागणी केली जात होती. याच्यामध्ये एक मोठा संघर्ष विकोपाला गेलेला होता की टॅब द्यायचे की लॅपटॉप द्यायचे, आणि गेल्या 2-2.5 वर्षापासून हा एक या ठिकाणी प्रश्न या ठिकाणी सुटलेला नव्हता आणि याच्यावरती अखेर तोडगा निघलेला आहे. कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून राज्यातील जवळजवळ 13,275 कृषी कर्मचाऱ्यांना लॅपटॉप देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. याच्यामध्ये जवळजवळ 10,620 सहाय्यक कृषी अधिकारी, 1770 उपकृषी अधिकारी, तर 885 मंडळ कृषी अधिकारी अशा 13,275 कृषी कर्मचाऱ्यांना हा लॅपटॉप देण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. प्रति लॅपटॉप 60,000 रुपये, यानुसार साधारणपणे 79 ते 80 कोटी रुपयाचा खर्च अपेक्षित आहे आणि हा खर्च करण्यासाठी सुद्धा आता कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे कृषी विभागात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना आता लॅपटॉप मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. मित्रांनो, शासनाच्या माध्यमातून मोबाईल द्यावेत, टॅबलेट द्यावेत किंवा लॅपटॉप द्यावेत, परंतु हा विषय कुठेतरी मार्गी काढणं गरजेचं होतं, कारण बऱ्याच मोठ्या प्रमाणात योजना राबवल्या जात असताना कृषी कर्मचाऱ्यांकडे अशा प्रकारे उपलब्धता नसल्यामुळे बऱ्याच मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना मोठ्या समस्यांना सामोरं जावं लागत होतं. आणि याच पार्श्वभूमीवरती आता रिपोर्ट बनवणं असेल, शेतकऱ्यांच्या पंचनाम्याच्या प्रक्रिया असतील, शेतकऱ्यांच्या इतर योजनाबद्दलची माहिती असेल किंवा शेतकऱ्यांना इतर लागणारं काही मार्गदर्शन असेल, हे आता कृषी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून करण्यासाठी एक या ठिकाणी मदत होणार आहे. तर मोठा निर्णय, दिलासादायक निर्णय असा या कृषी कर्मचाऱ्यांसाठी घेण्यात आलेला आहे. धन्यवाद.